नमस्कार मैत्रिणींनो, easy rangoli 51 ह्या चॅनलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. आज आपण काढणार आहोत अशी सुंदर अशी रांगोळी. त्यासाठी आपण सुरुवातीला ठिपके काढून घेऊया. आता इथे मी 7 ठिपके घेतलेले आहेत. 7 ते 4 असे आपल्याला ठिपके काढून घ्यायचे आहेत, म्हणजे कमी कमी प्रमाणात करत जायचे आपल्याला. 7 ठिपके काढल्यानंतर त्याच्या मधोमध ठिपके घ्यायचे आणि आजूबाजूला मध्यभागी एक एक ठिपका ठेवायचा आहे. आता इथे सर्व बाजूंनी आपल्याला असा कोनासारखा आकार तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर त्याच्या बाजूचा जो थेंब तिथे आपल्याला तो जोडायचा आहे. कोनाजवळ जे ठिपके दिसत आहेत ना आपल्याला, त्या ठिकाणी फक्त आपल्याला ते कोन जोडायचे आहेत. आता त्यानंतर आपल्याला मध्ये 3-3 ठिपक्यांना असं जोडायचं आहे, असं चक्रासारखा आकार तयार करायचा आहे आणि त्याच्या समोरासमोर जे ठिपके आहेत त्याला फक्त ते जोडायचं आहे. आता इथे फक्त आपल्याला असा कळीसारखा आकार तयार करायचा आहे. सर्व बाजूने तयार करून घ्यायचा आपल्याला. एक ठिपका उरलेला होता ना त्या ठिकाणी. त्यानंतर जे मधल्या भागी आपण जे फुलासारखा आकार तयार केला आहे त्याला फक्त हे जोडायचे. कोने जे आहेत ना ते फक्त जोडायचे आपल्याला, म्हणजे अशी अशी चौकटी तयार करून घ्यायची आपल्याला. त्यानंतर आपले जे टोकं आहेत असे चौकटीसारखे जे दिसतात, दिव्याचा आकार काढून घ्यायचा आहे आणि मध्ये आपल्याला या फुलासारखा जो आकार आहे काढलेला आपण चौकटी चौकटीने तयार झालेलं फुलासारखं दिसतंय ना, त्याला फक्त कलर भरते मी आणि बॉर्डर लाईट कलरची दिलेली आहे, पिंक लाईट कलर दिलेला आहे आणि मध्ये डार्क कलर भरलेला आहे. तुम्हाला जो कलर आवडत असेल तो तुम्ही भरतात. त्यानंतर छोटे छोटे ठिपके ठेवून दिलेले मी. आता आजूबाजूला जो ज्योतसारखा आकार तयार केला आहे त्यालाही आपण कलर देऊन देऊ. त्याला मी केशरी कलर दिलेला आहे, त्यानंतर पुढे पिवळा कलर दिलेला आहे.
आणि इथे सर्व बाजूनी येलो कलर देऊन देऊ. आणि इथे जे चौकटी आहे त्याच्यामध्ये आपण असा चेक्सचा आकार तयार करून घेऊ, म्हणजे आपली रांगोळी अधिकच छान दिसेल. ह्या चॅनलवरती अतिशय सुंदर सुंदर रांगोळ्या काढलेल्या आहेत. ह्या चॅनलवरती रांगोळ्या बघू शकता. त्यानंतर आपल्याला इथे असं फक्त हे दिवे एकमेकांना जोडायचे आहे. अशा पद्धतीने एकदम सुंदर अशी रांगोळी आपली तयार झालेली आहे. माझी ही रांगोळी तुम्हाला कशी वाटली? माझी ही रांगोळी जर तुम्हाला आवडली असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.